अधिवेशनात ठाकरे आणि शिंदे गटाला टोकाचा संघर्ष पाहायला मिळालाय. फोटो सेशनमध्ये ठाकरेंच्या एंट्रीमुळे वैतागलेले eknath shinde पाहायला मिळाले. तर एकीकडे असं असताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि ठाकरेंचे शिलेदार ambadas danve यांनी majha katta या कार्यक्रमात एक मोठं विधान केलंय. शिवसेना एकत्र याव्यात असं तुम्हाला वाटतं का, या प्रश्नावर त्यांनी दोन्ही शिवसेना एकत्र याव्यात असं वाटतं असं प्रांजळपणे सांगितलेलं आहे.
मनाला वेदना झाल्या, कारण जी संघटना अखंड ताकदवान, ठीक आहे, सत्तेवर बसणं आहे ना, आम्ही काय सत्तेसाठी जन्मलो नाही, सत्ता येईल नाही तर जाईल, पण जी संघटना फुटली त्याच्या वेदना तर मनाला हृदयाला झालेल्याच होत्या. आणि मला वाटतं ह्या वेदना भरून निघाव्या कधी ना कधी असं एक मनाला वाटत असतं. सगळे एकत्र असले पाहिजे, सगळे लोक असले पाहिजे, कारण आपलं शिवसेनेचं राज्य असले पाहिजे, आपली या maharashtra त ताकद असली, असं तर मला एक शिवसैनिक म्हणून वाटतंच. आशा ठेवायला काही हरकत नाही असं मला वाटतं. मनाला ही सल कायम आहे की आपली एवढी मजबूत संघटना फोडली कोणीतरी, त्याला कोणाची तरी दृष्ट लागली, ती संघटना तेवढीच मजबूत व्हावी हीच मनोकामना आहे, माझी इच्छा आहे.